सर पूर्ण ॲटोमॅटिक केलेलं आहे. तुम्ही जर माझ्या शेडवर जर बघितलं असेल तर पाणी ड्रिंकर हे पूर्ण ॲटोमॅटिक आहे. पाणी संपलं की ॲटोमॅटिक पाणी जातं. दुसरी गोष्ट, फक्त सांगणार खाद्य टाकायचे एक टाईम आणि मेथी घास कापून इथं आणून टाकायचा आहे. नाही तर तुम्ही बघतात सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, हे यांना फक्त एवढं काम लागतं, नाही त्यांना काहीच काम नाही सर.
सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी राऊत अनिल सर. मी राहायला बीडला आहे आणि माझं प्रॉपर गाव पालीगाव आहे. आता एक काही वर्षापूर्वी मी बीडला शिफ्ट झालेलो आहे, पण मी या पालीगावातच राहायचो आणि या पालीगावामध्येच मी हे हायटेक फार्म जे गावरान कुक्कुटपालन आहे, गावरान कोंबडी पालन ते टाकलेलं आहे सर.
आणि सर, मी तुमचा प्रोफाईल चेक केलेला आहे, तर तुम्ही एक शिक्षक असताना ह्या व्यवसायाकडे येण्याचं काय कारण होतं बरं?
सर, शिक्षक म्हणलं ना तर शक्यतो आमचा संबंध जास्त पालकांशी येतो. कारण की काय होतं सर, असे काही खेडेगावातील विद्यार्थी खूप हुशार आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की पुढचं हायर एज्युकेशन घ्यायचं म्हणलं की त्यांना राहणं खाणं सगळ्या गोष्टी आल्या, तेवढं पैसा हा शेतकऱ्यांकडे नाही आणि शेतकऱ्यांना तेवढं शेतामधून मिळत नाही किंवा आपण रोजगाराने जर काम केलं तेवढा त्यांचा पैसा मिळत नाही. मग त्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी ॲबिलिटी असताना सुद्धा ते विद्यार्थी पुढे शिक्षण घेत नाहीत. तर मग त्याच्या माध्यमातून मी खेडेगावामध्ये गेलो आणि बघितलं तेव्हा ह्यांना आपण कसं स्टेबल करू शकतो, मग ह्यांना कसं आपण पैशाचा आधार देऊ शकतो, त्यांनी काय करायला पाहिजे. आणि मी 1-2 विद्यार्थी, 4 विद्यार्थी, 5 विद्यार्थ्यांना मदत करू शकतो, पण प्रत्येकाला विद्यार्थ्याला मदत नाही करू शकत, कारण की त्यांनी स्वावलंबी होणं गरजेचं आहे.
बरोबर, 100% बरोबर.
त्यासाठी मग मी काय म्हणलं की ऑलरेडी बऱ्याचशा ठिकाणी गेलो तर त्यांच्याकडे 4-5 कोंबड्या, 10 कोंबड्या असायच्या.
बरोबर.
मग ते म्हणायचे सर आम्ही 700-800 रुपये विकतो, अंडे विकतो 10-12, त्यातून आम्हाला बऱ्यापैकी पैसे मिळतात. मग मी त्यांना सांगितलं जर तुम्ही हे मोठ्या प्रमाणात केलं तर, ते म्हणले मोठ्या प्रमाणात करायला काय अडचण नाही, पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त असते, लोक म्हणतात की त्याला परवडत नाही किंवा काही नाही.
हां,
मग मी काय केलं सर, त्यासाठी मी स्वतः आधी ह्याच्यावर रिसर्च केला, स्वतः कुक्कुटपालन टाकलं, त्याच्यावर मी माहिती घेतली आणि आता मी एक हजारो लोकांना आता ट्रेनिंगच्या माध्यमातून समजून सांगतो की हा तुम्ही बिझनेस म्हणून करा आणि शेती करता करता करा ना, असं काही नाही.
बरोबर, 100%,
आणि मार्केट तेवढं तयार आहे आणि ज्या ठिकाणी गावरान कोंबड्या दारात आहेत आणि बोकड दारात आहे त्या ठिकाणी ग्राहक शहरातून मोठमोठ्या गाड्या घेऊन येते की आम्हाला प्युअर पाहिजे.
100%.
त्या माध्यमातून मी हा उतरलेलो आहे सर. एक शेतकऱ्यांना आणि जे टॅलेंटेड विद्यार्थी आहेत त्यांना काहीतरी मदत व्हावी त्या निमित्ताने.
आणि आणि सर, समजा एखाद्याला जर गावरान कुक्कुटपालन करायचं असली तर ती किती कोंबड्यांपासून केली पाहिजे तुमच्या अनुभवानुसार?
एक जर सर्वसामान्य जर बघितलं तर एक माझ्या माहितीनुसार मी अनुभवातून सांगतो की 100-150 कोंबड्या जर नेल्या तर त्याचा आपला फायदा होत नाही, कारण की आपल्याला तेवढं लक्ष द्यावं लागतं. माझा हेतू कसा आहे की कमीत कमी आपला 25-30 हजार रुपये महिना पडला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही कमीत कमी 500 कोंबड्या आणि जास्तीत जास्त 1000, त्याच्यापेक्षा घ्यायच्या नाहीत, कारण की आपल्याला जोपर्यंत मॅनेजमेंट येत नाही पूर्ण तोपर्यंत आपण एकदम पैसा इन्व्हेस्टमेंट नाही करायला पाहिजे. तर 500 कोंबड्या घेण्याचा हेतू काय आहे की त्याला कमीत कमी 30-40 हजार रुपये, म्हणजे 30,000 तर कमीत कमी त्यांना महिना भेटेल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही 500 कोंबड्या घेतल्या पाहिजेत.
आणि सर मला हे सांगा, आता तुम्ही जे म्हटले 500 कोंबड्याचं स्ट्रक्चर समजून सांगितलं प्रेक्षकांना, समजा एखाद्याने 500 कोंबड्यांपासून हा व्यवसाय स्टार्ट केला तर त्याला ओव्हरऑल पहिल्या स्टार्टला किती इन्व्हेस्टमेंट लागेल तो माल विक्री येईपर्यंत?
हा बरोबर आहे की नाही? तर मी काय केलेलं, एक माझ्याकडे एक शेड बनवलेलं आहे सर. ते शेड आहे ना, ज्या ठिकाणी एक 700 ते 800 कोंबड्या त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो आणि संपूर्ण एक कंपाऊंड मारू शकतो. त्या शेडला सर फक्त 15,000 रुपये खर्च आलेला आहे आणि कंपाऊंड वॉलला एक हार्डली 30 ते 35 हजार रुपये ती इन्व्हेस्टमेंट आहे सर.
अच्छा.
आणि ज्यावेळेस तुमच्याकडून ज्याच्याकडून तुम्ही पिल्ले घेताय ते पिल्ले फक्त गावरान असले पाहिजे, ओरिजिनल गावरान, आणि लसीकरण असले माहिती असलं पाहिजे की लसीकरण कसं केलेलं आणि जे घेतले तेवढं पण त्यांना लसीकरण दिलेलं असलं पाहिजे.
बरं बरं.
आणि ते 4 ते 4.5 महिने जर आपण प्युअर गावठी गावरान जर कोंबडे किंवा कोंबड्या जर पाळल्या तर एक आपल्याला सर्वसाधारणपणे दोन्हीचा मिळून एक 500 रुपये आपल्याला सहज विकतात सर एक कोंबडी कोंबडा.
100.
आणि जर कॅल्क्युलेशन केलं खाद्याचं त्याचं मायनस करता ते आपल्याला 30,000 रुपये महिना सहज पडू शकतो सर 500 कोंबड्याच्या मागे.
खूप खूप छान सर. सर पूर्ण आपलं जे आता तुम्ही कंपाऊंड मारले क्षेत्र किती आहे?
हे 2.25 एकर आहे सर.
आणि सर आपण जर सध्या विचार केला समजा 2.25 एकरचा, तर 2.25 एकरमध्ये चांगलं उत्पन्न निघतं शेतीमध्ये.
चांगलं चांगलं खूप.
हा, तर तुम्ही ह्याच्यामध्ये शेवगा वगैरे लावलाय, असं तुम्हाला वाटत नाही का की ह्याच्यामुळे आपल्या शेतीचं उत्पन्न घटतंय म्हणून?
नाही नाही सर, मी पहिल्या तुम्हाला मी आधी सांगितलेलं किंवा मी बिझनेस मॅन माणूस आहे. मी ह्याच्यातून कसा पैसा जास्तीत जास्त येईल याचा मी प्रयत्न केला. आता मी कुक्कुटपालनामधून तर पैसा मी तुम्हाला सांगितला आहे, मी कटिंगला माल देतो, अंडे विकतो, पिल्ले विकतो, हा माझा मेन बिझनेस आहे. पण हे करत असताना मला अजून कसा पैसा मिळेल ह्यासाठी मी पूर्ण सर ऑलरेडी हा शेवगा लावलेला आहे. हा शेवगा कोंबड्यांसाठी खूप गरजेचा आहे, कारण की ह्याच्या पाल्यापासून कॅल्शियम आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
ह्याच्यातून ज्या आळ्या तयार होणार वरी त्या खाली पडले की ते कोंबड्या खातात. हा झाला प्राथमिक फायदा. दुसरा फायदा काय की हा एवढे काही झाडं मी 1950 झाडं लावलेले आहेत, हे पूर्ण शेवग्याचे पूर्ण कटिंग ते करून लावलेले. आणि सध्या याच्यातून एक सध्या जरी बघितल्याला तो मी जे रोहित वाण लावलेले त्यांचं म्हणणं आलं की 2 वर्षामध्ये यांना 40 ते 45 किलो एका झाडाला शेंग येईल. तर मी काय गृहीत धरले सर, 10 रुपये 10 किलो बी आहे ना का, सध्या 90 रुपये भाव चालू आहे सर शेवग्याला.
अच्छा. हम्म, हम्म.
मी कॅल्क्युलेट केला फक्त 20 रुपये.
अच्छा.
सर, तरी मला 5 ते 6 लाख रुपये नफा व्हायला लागलाय सर ह्या शेवग्यामधून 6 महिन्याला. कारण की वर्षातून मी 2 याला शेवग्याची कटिंग करणार, शेवग्या येणार 2 वेळेस, तर 6-6 लाख 12 लाख होते, 10 लाख येऊ द्या ना सर मला ह्याच्यातून.
हो. म्हणजे हे कोंबड्या हे राहतात अशा फ्री ऑफ कॉस्टमध्येच म्हणायचं.
हा हा, कारण की ह्या कोंबड्यांना ह्याचा पाला मिळतोय, वरून घार हे त्याचा यांना त्रास होत नाही, कोंबड्यांना सावली मिळते.
विचार करू शकतो ना आपण या गोष्टीवर.
तुम्ही चौकट बघा, एवढ्या उन्हामध्ये कोंबड्या एकदम सावलीमध्ये चारतायत, हा मेन फायदा.
हो.
आणि 10-12 लाख रुपये मला ह्याच्यातून मिळालेले. जर नशिबाने जर शेवग्याला चांगला भाव मिळाला, मला ज्यासारखे 10-12 जण मला भेटले, तर मी एक्सपोर्टही करू शकतो शेवगा, कारण शेवगा खराब होत नाही लवकर.
हो. 100%.
दुसरी गोष्ट म्हणजे राजहंस आहे सर बाजूला, पुन्हा बदक आहेत.
हं.
राजहंसमध्ये सर जोडी 6,000 ते 7,000 विकते सर. बदक आहेत सर, बदक 5-6 हजार रुपयाला, हे 500-600 रुपयाला जोडी जाते सर, किंवा एक बदक 500-600 रुपयाला जातं, त्याच्यातून पैसा सर.
हं, हं.
चौबाजून मी नारळ लावले सर, 120 नारळ आहेत. 3 वर्षांनी सर मला त्याच्यातून 1.5 लाख रुपये नफा मिळणार प्रत्येक वर्षी. कारण की नारळ 120, 20 रुपयाला बी नारळ, मी आता सध्या 60 रुपये नारळ आहे, 20 रुपयाला बी होलसेलमध्ये विकलं तरी मला 1.5 लाख रुपये त्याचे राहायला लागले सर.
हां.
पुन्हा ह्याच्यामध्ये सर चिकूचे झाड आहेत सर पूर्ण, पुन्हा आपले आंबे आहेत सर, केशर आंबे लावलेले, पुन्हा राही जांभळ आहे सर, पुन्हा लिंबून आहेत, अंजीर आहे, इतके झाडं लावले आहेत फळं, त्या सगळ्या तुम्हाला पैसा मिळायला लागलाय सर.
हं, हं. अच्छा. 100%.
आणि 12 महिने गेट उघडलं की फळं तर लेकरांना खायला मिळणार, पण ह्यातून मला पैसा मिळायला लागला ना सर.
हो. 100% बरोबर आहे ना.
मग हे सगळा पैसा हा कोंबडी पालन केल्यामुळे व्हायला लागला. जर शेतकऱ्याने असं केलं तर काय गरज आहे त्याला पॅकेज? IITला 20-22 लाख रुपये पॅकेज असते.
बरोबर.
एखादा शेतकरी जर एवढं जर केलं ना त्यांनी 2 एकरमध्ये, तर IIT एवढा पैसा पॅकेज त्याला मिळतं सर, मी लिहून देतो. हा तुम्हाला मी उदाहरणासहित, जो कोणी शेतकरी, जो कोणी फार्मर त्या ठिकाणी बिझनेसमॅन, त्याला कॅल्क्युलेशन सर उदाहरणासहित दाखवतो मी की IIT एवढा मी पॅकेज पाडतो वर्षाला, सहज पाडू शकतो, हे मला सांगायचं आहे लोकांना.
100.
त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत
सर, आपण गावरान कुक्कुटपालनाविषयी संपूर्ण असं डिस्कस केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ह्याच्यासाठी तुम्ही किती लेबर किती लागते तुम्हाला?
सर. माझ्याकडे लेबर आहे ना, लेबर म्हणण्यापेक्षा भाऊ आहे सर, चुलत भाऊ आहे माझा गणेश सर म्हणून, किंवा आणि त्याचे मिसेस, हे दोघंच पाहतात. आणि मी सर पूर्ण ॲटोमॅटिक केलेलं आहे. तुम्ही जर माझ्या शेडवर जर बघितलं असेल तर पाणी ड्रिंकर हे पूर्ण ॲटोमॅटिक आहे, पाणी संपलं की ॲटोमॅटिक पाणी जातं. दुसरी गोष्ट, फक्त सांगणार खाद्य टाकायचे एक टाईम आणि मेथी घास कापून इथं आणून टाकायचा आहे. नाही तर तुम्ही बघतात सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, हे यांना फक्त एवढं काम लागतं, नाही त्यांना काहीच काम नाही सर. ह्या कोंबड्या अशात गावरान, ऊन पडलं की सावलीला येतात, पाऊस आला की आडोशाला जातात, अंधार पडला की नीट आतमध्ये जातात. त्यांना काहीच करायची गरज नाही सर.
या माणसापेक्षा हुशार आहेत काय खरं ना.
<laughs> ऑटोमॅटिकच चालू आहे सगळं.
हा, यांना म्हणजे असं त्यांना त्यांच्या मागं लागा हे करा काही सांगायची गरज नाही, माणसापेक्षा हुशार. तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही कोणाला विचारा शेतकऱ्यांना, पाऊस आला की आतमध्ये जाणार, ऊन पडले की आतमध्ये, एवढ्या सेन्सिटिव्ह कोंबड्या असतात ह्या. सहजी वरी घार बी आली ते नीट झाडाच्या आडोशाला जाणार, एकदम सेन्सिटिव्ह.
आडोशाला.
त्यामुळे इथं लेबर लागत नाही जास्त किंवा काही नाही. तरी मी हे दोघं हे पूर्ण पाहतात, सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास. गेटला एकदा कुलूप लावलं की याचं आतमध्ये कोणी येऊ शकत नाही किंवा काही नाही, यांना बघायची सुद्धा गरज लागत नाही.
खूप छान सर. आणि सर त्यांच्या प्राइस रेंज विषयी काय सांगाल पिल्लांच्या?
सर असं बी जरी बघितलं सोनालीचं, त्याचे भाव 40-45 रुपये, DP cross म्हणा, कावेरी म्हणा, त्यांचे 30-35 रुपये. हे अंड महाग असतं, ह्याचे लसीकरण चांगले केलेले असतात, त्यामुळे एक दिवसाचं पिल्लू मी 55 रुपयाला देतो आणि एक दिवसाच्या मध्ये लसीकरण येत नाही, त्यामुळे जर 15 दिवसाचं पाहिजे असेल तर मी ते 95 रुपयाला देतो पूर्णतः लसीकरण केलेलं, आणि एक महिन्याचं 140 रुपयाला. फक्त मी दुसऱ्यापेक्षा 2 रुपये जास्त घेत नाही किंवा काही नाही, जो मार्केटचा भाव त्याप्रमाणे घेतो. आणि काही लोक विदाऊट लसीकरण केलेले देतात 10 रुपये कमी, 15 रुपये कमी, आपण ते देत नाहीत, काही लोकांना फसवायचं नाही. जेवढं मला जेवढं बिझनेसमध्ये जेवढा नफा पाहिजे तेवढा मी नफा काढतो, जास्तीचा नफा काढत नाही किंवा लॉसमध्येही काम करत नाही.
आणि सर मला हे सांगा, जर एखाद्याला जर आपल्याकडून पिल्ले वगैरे बाय करायचे असतील तर आपण महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे देऊ शकता?
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण ज्या ठिकाणी ट्रेन जाते त्या ट्रेनद्वारे किंवा ज्या ठिकाणी माझी फोर व्हीलर जाते त्या ठिकाणी आपण त्यांचे जे एक्स्ट्रा चार्जेस असतात डिझेलचे म्हणा किंवा ट्रान्सपोर्ट ते घेतो, नाहीतर ते स्वतः इथं येऊन त्यांना पिल्ले घेऊन जावे लागतात, कारण की त्यांना निमित्ताने शेड बघायला भेटतं, तिथलचे मॅनेजमेंट शिकायला मिळते, सगळ्या गोष्टी होतात. फक्त जोपर्यंत त्यांच्याकडे प्रॉपर नियोजन केलेलं असेल, त्याचा व्हिडिओ त्याचा फोटो ज्यावेळेस ते मला टाकतात त्याच वेळेस मी पिल्लू पाठवतो, नाही तर मी पाठवत नाही. कारण की तिथं गेलो तिथं जर नियोजन योग्य नसेल, लाईट मॅनेजमेंट नसेल, पिल्ले मेले तर ते त्यांच्या स्वतःला दोष देत नाहीत, राऊत सरांनी असेच दिले ते किंवा तसे दिले असं म्हणते. पण आतापर्यंत मी जेवढ्या ठिकाणी पिल्ले पाठवलेत अजूनही एकाही शेतकऱ्याची तक्रार आलेली नाही. तसंच कायमस्वरूपी बी तसंच राहणार आहे, कोणाची तक्रार येणार नाही, असं मी तसं नियोजन केलेलं आहे.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती बघितलेली आहे गावरान कुक्कुटपालनाची. पण जरीही आमच्याकडून या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल किंवा कोणाला पिल्ले खरेदी करायचे असेल किंवा कोणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी अशाच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशाच एखाद्या व्यवसायासोबत किंवा एखाद्या युनिक ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.